परभणीतील महायुतीचे उमेदवार महादेव जानकरांची गाडी परभणीतील देशमुख हॉटेलजवळ शिवसेनेच्या काही तरुणांनी चेक केल्याने काही काळ मोठा तणाव निर्माण झाला. गाडी तपासली जात असताना महादेव जानकर हे गाडीत नव्हते, चालक आणि त्यांचे पीए होते. मात्र अशा पद्धतीने तपासणी करणं योग्य नसल्याचा आरोप करत महादेव जानकर आणि रत्नाकर गुट्टे रात्री उशिरा हे दोन्ही नेते नवा मोंढा पोलीस बसून होते.
मी आपल्या कार्यकर्त्या घरी जेवत असताना बुधवंत म्हणून माझा कार्यकर्ता होता, त्यांच्या घरी जेवण करत होतो. माझा ड्रायव्हर PA, दोन ड्रायव्हर आणि PA जेवण करायला गेलते. घरी जात असताना खासदाराच्या माणसाने येऊन कोणतरी मला वाटते भालेराव म्हणून कोणतरी आहे, त्यांच्याबरोबर 10 ते 12 ते 16 लोक येऊन गाडी चेक केली आणि गाडीतली कागदपत्र फाडण्याचा प्रयत्न केला. तर माझं त्यांना एवढंच म्हणणं आहे की लोकशाही मार्गाने इलेक्शन व्हावं, जनतेचा कौल आहे ते स्वीकारावा, असा प्रकार करणं योग्य नाही आणि त्यांना ते शोभत नाही, असा प्रकार करू नये ही माझी त्यांना नम्र विनंती आहे.
परभणी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्री महादेव जानकर हे त्यांच्या एका कार्यकर्त्याकडे जेवणासाठी थांबले होते. ते त्यांच्या घरी होते आणि ते घरी थांबलेले असताना त्यांचे ड्रायव्हर आणि PA हे त्या ड्रायव्हरच्या ओळखीच्यांकडे दुसऱ्यांच्याकडे जेवायला चाललेले होते किंवा दुसऱ्या कारणास्तव चाललेले होते, गाडी घेऊन चाललेले होते. तेव्हा रस्त्यात कॅनॉलजवळ देशमुख हॉटेलजवळ त्यांना प्रदीप भालेराव या इसमाने काही मुलांसोबत गाडी थांबवून अडवले आणि तुम्ही पैसे वाटण्यासाठी चाललेले आहात का असे म्हणून त्यांची गाडी चेक केली. गाडीतील बॅग आणि फूड पॅकेट चेक केले. अशी घटना घडलेली आहे. तर या त्यांच्या कृत्यावरून पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यात आलेली आहे. श्रीयुत महादेव जानकर यांच्या PA यांनी फिर्याद दिलेली आहे. त्यावरून कायदेशीर गुन्हा दाखल करत आहोत आणि योग्य ती कारवाई नवा मोंढा पोलीस स्टेशन या ठिकाणी करण्यात येत आहे.
नाही, आमचे सन्माननीय उमेदवार, जेव्हा मी माझ्या नातेवाईकाकडे बसलेलो होतो, विशाल बुधवंत, तर मला फोन आला. मी म्हणलं जेवण करायला घरी या. मग ते जेवण करायला बसले असताना मी ऑफिसमध्ये बसलो होतो. ते त्याच वेळेमध्ये साहेबांचे PA आले नेमाने म्हणून पीए ते आले आणि मला सांगितलं की त्यांनी असा असा गाडीवर अटॅक केला. प्रमोद, मला वाटतं त्याचं नाव भालेराव आहे, प्रमोद भालेराव यांनी याच्यासोबत 15-16, प्रदीप भालेराव आणि याच्यासोबत 15-16 लोक म्हणजे होते आणि प्यालेले होते सगळे. आणि प्यालेले असताना गाडीवर त्यांनी अटॅक करायचाच प्रयत्न केलेला होता. कारण मध्ये मग जानकर साहेब नसल्यामुळे मग त्या ड्रायव्हरला धमकी धमकी देणं करणं, काय गाडीमध्ये काय नाही, अशी थोडी आरडाओरड करून मग ते निघून गेले ते. पण याचा अर्थ काहीतरी वेगळा वाटतो आणि ह्यांना खरंच आमच्या उमेदवारावर, आमच्या नेत्यावर, आमच्या उमेदवारावर यांना अटॅक करायचा असावा असं माझं मत आहे.